सगधनी द प ध प. अरे ना रे रे ना आ ना रे ना रे द रे द रे रे ना द रे द रे ना द ना रे ना रे रे ना ना रे दर the the दर the दर the दर the दर र दर द र र र आ र र रे रे त. हे आपलं भोळं काम आहे हो, बाकी काही नाही. कृपाळू उदार उदार कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, टाळी वाजवावी गुढी उभारा. आज गुढीपाडवा आहे ना. वाटती चालावी, वाटती चालावी पंढरीची, टाळी वाजवावी गुढी उभारा. कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर हा, कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर. कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर हा, कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर. एवढे कृपादान तुमचे मज, एवढे कृपादान तुमचे मज. आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा, आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा, आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा. न पाहियाती कुळाचा विचार, न पाहियाती कुळाचा विचार, भक्त करुणा कर ज्ञाना बाई, भक्त करुणा कर ज्ञाना बाई. कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर.
ये बात. भलतिया भावे शरण जात भेटी दब सग दब म ब दब दब मगरे दब मगरे ब मगरे मगरे सरे सगरे मग ब प द प नि द स रे ध नि ध रे ध नि ध नि ध नि ध नि ध नि ध भलतिया भावे शरण जात भेटी सनि ध नि सनि ध नि सनि ध रे ध. आहा, क्या बात है. क्या बात है यार. बघा, डगेतून सूर काढणे एवढी सोपी गोष्ट नाही आहे, त्याच्यावर कृपाच लागते. आणि दोघंही फार सुंदर. इकडं आमचे केशव महाराज, हा हा क्या बात आहे. मला तर हेच लागतं बा. सगळं ग बाबा प द रे ग बाबा द सरी रे ग ग म म प प सा रे रे ग ग म म प प सा रे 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 ग ग म प प प द रे नि द द the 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 सा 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 दा. हा, ये बात. भलतिया भावे शरण जात भेटी पडितसे त्रुटी जन्म व्याधी, पडितसे त्रुटी जन्म व्याधी, कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, कृपाळू उदार, कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर. ज्ञानबाई माझी अनाथाची माय, ज्ञानबाई माझी नैना मोरे, नैना मोरे, ना रास्ते याद रहे नैना मोरे तरस गए, अजबल म परदेस है राम अजबल म परदेस. आहा, क्या बात है यार. दादा दिंग दिंग दादा, क्या बात है यार, क्या बात. एक एक वाजवा बरं का, खरंच आनंद येतोय. हा, एक वेगळी लगी ती, एक इकडं लगी वेगळी लगी आहे, त्याच्यामुळे जास्त भारी वाटतं खरं आहे. सनी धनी नी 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 लय वाढू नका, लय वाढू नका. स स रे ग रे ग म ग ग म प प म प the the प द नि नि प द स स स द रे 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 द रे ग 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 म म म म ग स रे नि रे म ग स स ग र रे. ज्ञान ज्ञान वायु ज्ञान ये ज्ञान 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 सरे म ब the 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 the. क्या बात है यार.
The the नि म प सा म प रे रे ग स रे नि स रे स the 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 नि म प the the नि रे स रे म रे म प रे म प नि द म प सा the the नि रे रे ग ना रे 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 ना. बारीक बारीक आता गायकी पण दिसली पाहिजे ना नुसता. सगा बादा बा गा बादा बा गा बा नि दा गा बा गा बा दा बा प दा बा रे गा बा दा बा प दा बा स रे गा बा दा बा प दा बा नि दा रे गा बा दा बा प दा बा the the नि दा रे गा बा दा बा प दा बा द ना दिन ना दिन ना दिन ना दिन प दा बा प द नि सा रे गा म प दा बा प दा बा म प द नि सा रे गा म प दा बा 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 प दा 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 प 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 प प प प प प दा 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 द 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 प दा नि दा नि दा नि दा ग रे दा नि दा रे दा नि दा दा नि दा नि दा सा नि दा सा नि दा ना ना बाई माझी ना ना बाई माझी ना ना बाई माझी आ ना ना. आता हा abhang परत म्हणणार नाही, त्याच्यामुळे याच्यातच काढून घेतो. हा, वेगवेगळे आवाज जरा 2-3 झलक दाखवतो आपल्या पुढे. वाईकर सर तर आपल्याला माहीतच आहे. हा, बाळासाहेब वाईकर सर. सर आमचे वाईकर सर कसे गातील हा माहिती ना सगळ्यांना? ज्यांना माहिती त्यांना तर आनंद होतच असतो कायमच. ज्ञानबाई माझी सर कसे गातात वाईकर सर? ज्ञान ज्ञान
ध नि ध प सा नि सा रे नि सा रे सा ध.
हा घेता नाम. हा
ऐसा नामाचा महिमा, ऐसा नामाचा महिमा, लावण्याचा गाभा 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 गाभा, त्रैलोक्याची शोभा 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 शोभा, लावण्याचा मामा ग सा नि सा रे नि ध प, लावण्याचा गाभा त्रैलोक्याची शोभा, विटेवरी उभा पंढरी
हा
यशोदा यशोदा नंद का नंद है, मेरे नैनों का तारा है, नहीं कुछ काम दुनिया से
मेरा श्री कृष्ण
प्यारा है.
श्री कृष्ण प्यारा है, श्री कृष्ण श्री कृष्ण प्यारा है मेरा, श्री कृष्ण प्यारा है मेरा, श्री कृष्ण. नानाबाई माझी. आहा जगन्नाथ काका वाडेकर, जगन्नाथ जगू काका फार बघा आता त्यांच्यावर सध्यावर फार वाईट परिस्थिती आली जगन्नाथ काकांवर. कारण काय असतो, भगवंत म्हणतात ना की चाले हे शरीर कुणाची असती, कोण बोलवी तो हरिविना, देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकून येते. भगवंतापुढे कोणी मोठं नाही, कोणी छोटं नाही. आलं का लक्षात? भगवंत सगळ्यात मोठा आहे. आणि काय त्यांचं प्रारब्ध म्हणावं काय असेल माहीत नाही, पण फार वाईट परिस्थिती महाराज. एवढा मोठा गुणवंत कलाकार माणूस आज, म्हणजे मी बोलून सांगायची गरज नाही, सगळ्यांनाच माहिती, फारच वाईट परिस्थिती. फार वाईट वाटतं कधी कधी मनाला. आता साताऱ्याला परवा दिवशी आम्ही दोघं सोबत होतो, काका आणि आम्ही. काय सांगायचं आता, हरकत नाही, भगवंत त्यांना अशी परिस्थिती नको आणायला, त्यांच्या चांगलंच व्हावं ही मी पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो. फार तयारीचा माणूस, एक झलक त्यांच्या आवाजाची आपल्या पुढे सादर करतो.
निवृत्तीने बाहेर आणले गोपाळ, निवृत्तीने बाहेर आणले गोपाळ, निवृत्तीने बाहेर आणले गोपाळ. आता कोठे धावे मन, आता कोठे धावे मन, आता कोठे धावे मन.
आता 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 सानी सदनी निरे गरे सद दनी दप. आता कोठे धावे मन, तुमचे चरण देखिली
भाग गेला सीन गेला, भाग गेला सीन गेला, भाग गेला सीन, भाग गेला सीन, भाग गेला सीन गेला.
मला फार आनंद वाटतो हे सगळं करायला, कारण हे लोकांनी हे ते आमच्यावर फार प्रेम करतात, बघायला गेलं तसं फार प्रेम करतात. ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, एका जनार्दनी पाय वंदित से, एका जनार्दनी पाय वंदित से, वंदित से, वंदित से. कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, कृपाळू उदार, कृपाळू उदार, कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, माझा ज्ञानेश्वर, माझा ज्ञानेश्वर. रे रे.